गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्वांकरिता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काही दिवसात पंधरा ते वीस दिवसामध्ये दोनशे सत्तावीस पदाची भरती निघणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक, एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टर, पशुधन पर्यवेक्षक, उद्यान सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक याच्या जागा आहेत. अजून वेगळ्या जागा आहेत, परंतु आपण ज्याकरिता बॅचेस घेत आहोत किंवा जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्या पदांची लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागामधील तरुणांना एक सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी म्हणत होते, सर छत्रपती संभाजीनगर मनपाची जाहिरात कधी येणार आहे? तर बघूया, हे जे अपडेट आलेले आहे आपल्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्या अगोदर सार्वजनिक आरोग्य विभाग असेल किंवा कल्याण डोंबिवली मनपामध्ये ज्या वेगवेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये उद्यान सहाय्यक असेल, जीएनएम स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षकची पण आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. ज्यांचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा ज्यांचा बारावी कंप्लीट झालेला आहे, बारावी सायन्स, ते विद्यार्थ्यांकरिता एमपीडब्ल्यू ची पण मेगा भरती निघणार आहे. तांत्रिक विषयासहित या बॅचेस असणार आहेत. ओके, त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. Test series, e book, notes, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, बाकी लगेचच आपण जे अपडेट आलेले आहे ते बघूया. यामध्ये महापालिकेमध्ये लवकरच दोनशे सत्तावीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये बिंदू नामावली तर मंजूर पदावर संख्या ती बघणार आहे. सुरुवातीला बघूया बघूया आपण. निवडणुकीपूर्वी प्रशासन रिक्त दोनशे त्र्याऐंशी ऐवजी दोनशे सत्तावीस जागांची भरती प्रक्रिया राबविणार आहे. त्यासाठी प्रशासकीय स्तरावर हालचालींना वेग आला असून बारा पैकी सहा पदांच्या बिंदू नामावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिल्यानंतर उर्वरित सहा पदांसाठी येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे, आठच दिवसामध्ये. त्यामुळे प्रशासनाने आयबीपीएस या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची तयारी सुरू केली आहे. कोण घेणार आहे एक्झाम? I B P S company. शासनाने महापालिकेसाठी मंजूर केलेला आकृतीबंध व सेवा भरती नियमानुसार मंजूर पदांची संख्या पाच हजार दोनशे दोन एवढी झाली आहे. त्यापैकी सुमारे सव्वीसशे कर्मचारी सध्या कार्यरत आहेत. सव्वीसशेहून अधिक पदे रिक्त आहेत. त्यापैकी गेल्या वर्षात एकशे चोवीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती राबविण्यात आली होती. त्यापैकी एकशे अठरा पात्र उमेदवार सेवेत रुजू झालेत. आता या भरतीसाठी उर्वरित जागा आणि नव्याने विविध बारा पदांच्या अशा एकंदरीत दोनशे त्र्याऐंशी जागांसाठी महापालिका निवडणुकीपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केली आहे. परंतु यातील लिपिकांच्या जागा वगळण्यात आलेल्या आहेत.
बघा पुढे कोणकोणत्या जागा आहेत, किती जागा निघणार आहेत, मंजूर कोणत्या आहे, बिंदू नामावली काय, सर्व बघा, सर्व डिटेल बघायचं आहे, सगळं समजून घ्यायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे याकरिता. यामध्ये बघा अं, स्थाप स्वच्छता निरीक्षकच्या बारा जागा आहेत, पशुधन पर्यवेक्षकच्या सात जागा आहेत. ओके, जेवढ्या जागा आहेत तेवढ्याची जाहिरात येणार आहे. त्यानंतर आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी एक, रोखपाल बारा, उद्यान सहाय्यकच्या नऊ आहेत. ओके, उद्यान सहाय्यकच्या नऊ, अनुरेखक नऊ, चालक यंत्र चालक सतरा, उप अग्निशमन केंद्राधिकारी चार, कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक चोवीस, अशा एकंदरीत दोनशे अठ्ठावीस पदांची जाहिरात निघणार आहे. त्यामुळे प्रशासनाने दोनशे सत्तावीस जागांसाठीची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यासाठी प्रथम विविध सहा पदांच्या बावन्न जागांचा, नंतर उर्वरित सहा पदांच्या एकशे पंच्याहत्तर पदांचा प्रस्ताव बिंदू नामावली तयार करण्यासाठी सादर केला होता. यातील पहिल्या प्रस्तावाला दोन आठवड्यापूर्वीच मंजुरी मिळाली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावाला येत्या आठवड्या आठ दिवसात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने आता I B P S agency मार्फत पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. ओके, तर यामध्ये बघा लिपिकाची पन्नास पदांची अडचण का आहे? लाट समितीच्या ज्या अठ्ठावीस जणांना लिपिक पदी पदोन्नती दिली होती त्यांना पुन्हा एकदा पदोन्नत करण्यात आली आहे. या सर्वांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे याचिकेत निकाल लागेपर्यंत या लिपिक पदांच्या पन्नास जागा रिक्त जागा भरती प्रक्रियेतून वगळण्यात आल्या. लिपिक पदाच्या फक्त जागा वगळण्यात आल्या. बाकी स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, उद्यान सहाय्यक, त्यानंतर रोखपाल, कनिष्ठ अभियंता सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांची जाहिरात येणार आहे दोनशे सत्तावीस पदाची छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये. त्याकरिता डबल ओ अकॅडमीमध्ये पशुसंवर्धन बॅच, पशुधन पर्यवेक्षक करिता तांत्रिक विषयासहित आणि स्वच्छता निरीक्षक स्पेशल बॅच, पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच आणि रेग्युलर बॅच तांत्रिक विषयासहित अवेलेबल असणार आहे. तर याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight three two nine five eight five double eight six two five हा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, जी गुड न्यूज दिलेली आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, सर्वांना ऑल the best. अभ्यास करा, योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीशी जॉईन व्हा. तुमचा अंतिम निवड यादीमध्ये हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. छान प्रकारे अभ्यास करा. ओके, thank you सर्वांचे.